सगळ्या चर्चेला उत्तरही त्या ठिकाणी देणार आहे पण मला असं वाटतं की आता हा सगळा विषय अंतिम टप्प्यात आलेला आहे पण तो वेळ काळ करणं आम्हाला आरक्षण जे द्यायचं आहे ते कायमस्वरूपी टिकणार द्यायचं आहे कुठेही गायगर्दीमध्ये मागच्या वेळेसारखं काहीतरी मग तिथे लढताना काही बाबी आपण मांडू शकलो नाही पूर्ण ताकदीने आपण उभं राहिलो नाही किंवा त्या काही मग क्युरी निघाल्या त्या सगळ्या तपासून आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करतो सगळे आमची एक्सपर्ट टीम सगळे कायदेतज्ञ याचा सर्व अभ्यास करतायत आणि आम्हाला शंभर टक्के हे टिकणारा आरक्षण कुठे याच्यामध्ये कमी राहता कामा नाही पुन्हा राहिलं आणि कुठे कोर्टामध्ये दावलं गेलं किंवा एक दोन ऑप्शन आमच्याकडे परंतु नाही सीएम साहेबांनी तर एवढ्या भर सर्वेमध्ये महाराजांच्या पुतळ्या समोर शपथ घेतलेली आहे मागच्या वेळेला देवेंद्रजींनी स्वतः याच्यावर सगळी करून आरक्षण दिलेलं होतं आमची भूमिका या बाबतीमध्ये अतिशय प्रामाणिक आहे शासनाची भूमिका या बाबतीमध्ये अतिशय प्रामाणिक आहे आणि मला वाटतं ते आमच्या या महिनाभरात तीन महिन्यात आम्ही जे काम करतोय एक्सरसाइज एक्सरसाईज चाललेली आहे त्यामुळे आपल्याही लक्षात या ठिकाणी आलेलं असेल ते या ठिकाणी पण निश्चित त्या बाबतीमध्ये सर्व समाज बांधवांना सांगू इच्छितो की आपण काळजी करण्याची गरज नाही जे आपल्या हक्काचं आहे ते आपल्याला निश्चित मिळणार निश्चित मिळणार आता नोंदी इतक्या सापडल्या खरं म्हणजे आंदोलनाचं यश म्हणावं लागेल की एवढ्या मोठ्या प्रमाणात मग सगळे अधिकारी मिळलेत सगळ्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये सगळ्या अधिकारी त्याच्यामध्ये नोंदी तपासल्या आणि मोठ्या संख्येमध्ये सापडलेल्या आहेत की त्यांनी कोणी मागितले नसतील त्याच्या सुद्धा नोंदी सापडायला लागलेल्या आहेत आणि म्हणून मला वाटतं एक चांगला यश मला असं वाटतं या ठिकाणी आणि आता हे सर्व अंतिम टप्प्यामध्ये आहे की चांगला मोठा न्याय समाजालाही त्या ठिकाणी मिळणार आहे त्यांच्या पदामध्ये निश्चित हे आरक्षण ज्या मार्गाने आम्ही देऊ पण टिकणाऱ्या मार्गाने ते आम्हाला द्यायचंय त्यांना मिळणार आहे तुम्ही घ्यावं बरोबर आहे तर मागच्या वेळेला बीडला किंवा दोन तीन ठिकाणी आमदारच्या हल्ले झाले तसं हे मग याचा फायदा कोणी अपकृतीने घेता कामान नाही आंदोलनाचा मग आंदोलनाच्या माध्यमातून मागच्या वेळेला आपण बघितलं मग आंदोलन हे बदनाम होते यातून एवढ्या मोठ्या प्रमाणात आंदोलन आहे सगळे समाजमधून एकवटलेले आहेत शांततेने आंदोलन चाललेलं आहे आणि शेवटी मग एखाद्या आंदोलनातून कोणाचं घर जाळायचं कोणी ठिकाणी कुठे तिकडे तिकडणी झाली मग आंदोलन हे भरकट तर ते भरकटू नये ही आमची इच्छा आहे आणि म्हणून आम्ही विनंती केली की बाबा असं सरकारचं काम तुम्ही बघतात सरकार किती प्रामाणिकपणे काम करत आहे हे तुम्ही बघतात किती सगळे अधिकारी घेत कामाला लागलेले याची आपल्याला कल्पना आहे आणि म्हणून आमची हीच विनंती आहे की बाबा या आंदोलनाच्या माध्यमातून कुठेतरी अजून समाजकंटक प्रवृत्ती पुढे येतील कुठेतरी मध्ये घुसतील कुठेतरी अजून वेगळ्याच प्रकरणाचा प्रयत्न करेल म्हणून हे होऊ नये यासाठी आमची विनंती म्हटला नाही मी धराजीपणे साहेबांची बोललेलो आहे क्युरेटिव्ह आपलं माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी आता दुरज त्याच्यावर एक्सरसाइज चाललेली आहे दुरुस्त काम चाललंय आहे मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये ते त्या ठिकाणी चाललेलं आहे आणि दुसरीकडे आम्ही आता मागासवर्गीय आयोग ठेवून ठेवलेला आहे बॅकवर्ड कमिशन नेमून त्या ठिकाणी मागच्या वेळेला ज्या प्युरीज राहिलेल्या आहेत त्या कोर्टाने निदर्शना आणल्या की समाज हा कसा बॅकवर्ड आहे आर्थिकदृष्ट्या शैक्षणिक दृष्ट्या सामाजिक दृष्ट्या हे सुद्धा त्या ठिकाणी तपासलं जात आहे आणि मला वाटतं दोघींपैकी कोणत्या निश्चित मार्ग निघणार आहे प्रामाणिक आमची इच्छा आहे आणि म्हणून या संदर्भामध्ये कुठेही वेळेला कमी पडता कामाने आम्ही अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे आणि म्हणून हे टिकणार आरक्षण याच्यामध्ये कुठेही मग कमी जास्त झालो आणि मग ते फेटाळलं गेलं नाकारलं गेलं असं नये कामाने आमची शासनाची प्रामाणिक भूमिका यामध्ये आहे चोवीसचा आग्रह सोळावा सरकार पाटील काय म्हणतात पाटील साहेब अपेक्षा बाबतीत बोलतील आम्ही त्यांना विनंती केली आहे पण ते त्यांनी सांगितलं आपण सगळं दाखवतात लाईव्ह आहे आपण पण त्यांनी सांगितलं की मी या बाबतीमध्ये खूप समाधानी आहे शास्त्राचं काम अतिशय योग्य पद्धतीने योग्य दिशेने त्या ठिकाणी चाललेलं आहे आणि म्हणून आम्ही ते सांगितलं की थोडं अजून वेळ लागला तरी चालेल पण आम्हाला कायमस्वरूपीत टिकणार आरक्षण द्यायचं आहे वेळ लागण्याचं कारण हेच आहे की आम्हाला कुठे याच्यामध्ये अजून पुन्हा ते नाकारलं गेलं फेटाळलं गेलं असं होत्या कामाने ही शास्त्राची प्रामाणिक इच्छा आहे आणि आता एवढं अंतिम टप्प्यामध्ये ते आलेलं आहे आणि असं असताना अल्टिमेटम वगैरे ठीक आहे पण आपल्याला शेवटी समाजात भीत बघायचंय त्याला त्या गोष्टीचा फायदा कसा होईल ते बघायचंय त्यासाठी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे तुम्हाला एक तक्रार केली भुजबळ काही सांगितलं नाही मी भुजबळ साहेब आमचे ज्येष्ठ नेते आहेत त्या बाबतीत सीएम साहेब त्याच्याशी साहेबलेत अजितदादाही त्याच्याशी बोलतायत मला वाटतं खरं आहे खरंय कुठेतरी मी आणि मी जरांगीपाटी साहेबांना जरांगीपाटाने मी सांगितलं की आपल्या दोन्हीकडून थांबवा दोन्ही कोणून थांबलं पाहिजे मग शब्दाने शब्द निघतो अरे का काय आम्ही त्यांनाही सांगितलेलं आहे मी स्वतः विनंती करणारे आहे भुजबळ साहेबांना माझे त्यांचे आम्ही संबंध आहेत त्यांना मी सांगणार की आता कुठेतरी थांबलं पाहिजे कारण कुठेही समाजा समाजामध्ये दुही निर्माण होता कामा नाही शेवटी आपल्याला आपण वर्षानुवर्ष एका ठिकाणी राहतोय आपल्या घराशी जारी घर आहेत आपलं म्हणजे हे पहिल्यांदा असं झालं मला असं वाटतं पहिल्यांदा असं होत आहे पण तो हे होऊ नये हे आपली सर्वांची इच्छा आहे सरकारची प्रामाणिक इच्छा आहे भुजबळ साहेबांना निश्चित या संदर्भात विनंती करू आपणही आणि भुजबळ साहेबही दोन्ही जण आता शांतता ठेवावी आता आपलं आपलं जी मागणी आहे, आ, ते आता आहे ते अपने अपने ते ते ती आता अंतिम टप्प्यात आलेली आहे अंतिम टप्प्यात आलेली मी सांगितलं आणि म्हणून थोडा वेळ अजून थांबून आपल्या पत्रामध्ये आपला जो आपला न्याय आहे किंवा आरक्षण आहे ते आपल्याला पाडून घ्यायचंय त्यासाठी शासन हे कटिबद्ध आहे थोडा वेळ लागेल असं दिसतंय कारण चोवीस तारखेची मुदत वाढवावी असं प्रत्यक्ष आहे निश्चित करावी लागेल कारण त्या टिकणार आहे आपल्याला आपण बघतात आता सर्वोच्च न्यायालयामध्ये तीन चार दिवस झाले काम त्याच्यावर चाललेलं आहे फक्त आता बॅकवर्ड कमिशन त्याच्यामध्ये काही अडचणी होत्या आता नवीन अध्यक्षा मी त्याच्यामध्ये नेमले नवीन टीम त्याच्यामध्ये नेमलेली आहे तीस वगैरे काम आला लागलेली आहे मग त्या काही अडचणी त्या दूर झालेल्या आहेत काही कारणामुळे त्यांनी राजीनामे दिलेत आता मी इथे बोलू इच्छित नाही पण लगेच दुसऱ्या दिवशी आम्ही लगेच अध्यक्ष ठिकाणी नेमले आम्ही काही थांबवले की आता अध्यक्ष नाही म्हणून आता मागासवर्गीय काम थांबून गेलेलं आहे आता वेळ लागेल असं आम्ही म्हणाले आम्ही लगेच दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी भरलेली आहेत आणि त्यावर कामाला अतिशय जोमाने सुरुवात केली जोरात सुरुवात झालेली आहे म्हणून मी सांगितलं की आता एकदम चोवीस असा हातगाईवर की थोडा आपल्याला वेळ द्यावा लागले चालेल पण आपल्यालाही दिसत आहे तुम्हालाही दिसतंय सगळा समाज या ठिकाणी बघतोय की काम वेगाने चाललेलं आहे आणि निश्चित आता हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि हे यश अपने विनंती है कि का धरता जनागी पटेल जी से मैं यहाँ पर मिलने रहता मेरे साथ में हमारे मंत्री महोदय भी है उमेर साहब भी है सत्रह तारीख कल उनके एक

आप सरकार काम कर रही है वो स्पीड में काम कर रही है अच्छी गति उसमें है और शासन यही चाहती है कि आरक्षण तो हमको देना है लेकिन वो टिकने वाला देना मतलब परमानेंट देना है ऐसा ना हो लास्ट टाइम जैसे सुप्रीम कोर्ट आखिरी टाइम में उन्होंने उसको रिजेक्ट कर दिया ये हमने इस बार नहीं चाहते क्योंकि उस वक्त जो फ्यूरी निकली थी जो उन्होंने बातें कही थी जो कमी उसमें खामिया उसमें थी वो हम पूरा करने की कोशिश कर रहे हैं और मुझे शासन को पूरी मतलब हमें गारंटी है अपेक्षा है कि बस इस वक्त एक जो आरक्षण है ये टिकने वाला परमानेंट ये दिया जाएगा और इसमें कोई दो नहीं है आप भी देख रहे हैं सभी सब समाज देख रहा है पूरा महाराष्ट्र देख रहा है कि किस तरह से हम इस आरक्षण के लिए ये सरकार काम कर रही है तो सकाल मुख्यमंत्री तुम्हारे संपर्क में क्या बोलना चाहिए सकाल नाही आता बघा आपण सगळे टीमवर्क आहे याच्यामध्ये मान्य मुख्यमंत्री मोद्यांशी मी माझं बोलणं सुरू होतं मान्य देवेंद्रजी मी बोलणं सुरू होतं मान्य अजितांशी माझं बोलणं बोलणं त्या ठिकाणी झालेलं आहे हे सगळं टीमवर्क आहे जे काही असं नाही किंवा मी माझ्या मनाने आलो कुठल्या एकटा झाल्याने सांगितलं असं नाहीये विषय खूप महत्वाचा आहे विषय खूप मोठा आहे आपण बघतायत संपूर्ण राज्यभरामध्ये सगळ्यांचं लक्ष या ठिकाणी आहे आणि म्हणून राज्यातही शांतता राहावी सुव्यवस्था एक ठिकाणी टिकावी आणि शांततेने सगळे प्रश्न मार्गी लागावेत खूपच शब्दातून शब्द काहीतरी निर्माण होत आहेत आली होते कोणी कोणावर आक्षेप घेत त्यातून कुठे अशांतता निर्माण व्हावी असं कोणालाही या ठिकाणी वाटत नाही आणि शांतता बाबतीमध्ये पुढे म्हणून आम्ही आज स्वतः आम्ही भेटायला या ठिकाणी आलो बोमदे साहेब या ठिकाणी भेटायला आलो आणि एकदा चर्चेतून मार्ग निघत असतात आपण चर्चाच केली नाही भेटलोच नाही आणि तुम्ही तिकडे आम्ही इकडे तर मग मार्ग निघेल कसा गेल्या वेळी मी तीन चार वेळा आपल्याकडे येऊन गेलो तर यासाठी झालं की मग चर्चा करत राहा शेवटी प्रत्येक विषयाला सोल्युशन असतात असा कुठला विषय आहे का की त्याला सोल्युशनच नाही आजपर्यंत प्रत्येक विषयाला सोल्युशन आहे पण त्यावर चर्चा झाली पाहिजे मन मोकळेपणाने आपण बोललं पाहिजे चर्चेचा मार्गेवर मोकळा असेल तर कुठेही मग कुठले प्रश्न म्हणजे किती मोठा असला तरी तो सुटतो असं मानणारा मी तरी आहे आणि म्हणून मी आज पुन्हा सीएम साहेबांच्या मार्गवर बोललं झालं म्हटलं मी जाऊन देतो मुक्त साहेबांना त्या ठिकाणी सोबत घेतो आणि बोलून घेऊ ना बोललोच नाही आपण मग ते म्हणजे शासनाशी बोलतच नाही आमचे अल्टिमेटम संपलं चोवीस झाले चला मग काय करतात मी बघू वाद त्यातून निर्माण होतात पण यातून आरक्षण आम्हाला खरंच प्रामाणिकपणे द्यायचं आहे त्यासाठी शासनाचा या ठिकाणी प्रयत्न आहे आणि म्हणून मी मुद्दा मनोरंजन मनोज जरांगी पाटाला या ठिकाणी भेटायला चौबीस जो बात की जा रही है क्या आप आगे की डेट बढ़ाते हैं हमने कहा है कि भाई आरक्षण के लिए सरकार ने जो कदम बढ़ाया है मतलब जिस गति से सरकार काम कर रही है अब सब लोग देख रहे हैं जहांगी पाटिल तो मुझे ऐसा लगता है सबको पता है बड़ी गति से बड़ी स्पीड से सभी ऑफिसर अधिकारी जो है सरकार भी है सीएम डिप्यूटी सीएम भी है और इस काम को हम आगे बढ़ा रहे हैं थोड़ा देर लगी भी तो चले नहीं तो हम लोग मतलब जल्दबाजी में कोई और कदम उठा ले इनके हाथ में कुछ थोप दे, दे दे कि भाई चलो आपको आरक्षण ये हो गया वो हो गया और वापस कोर्ट में जाके इसको नकारा गया इसको रिजेक्ट कर दिया तो वापस समाज की भी दिशा होगी इनकी भी दिशा होगी हमको ढाई साल में सरकार ने गलती की हमको वापस उसको दोहराने नहीं है और इसलिए हम लोग ये चाहते हैं कि थोड़ा समय लगा तो भी चलेगा लेकिन हमें ये आरक्षण परमानेंट देना है ये सरकार की भूमिका स्पष्ट है आता तो आपण सगळ्या या बाबतीमध्ये सगळ्या चौकशा करतोय तपासण्या करतोय सगळ्यांचे कार्यकर्ते तपासतोय यातून कुंडीची दोन कुठे या, या आपण ते तपासतोय त्यातून मोठी संख्या पुढे आलेली आहे त्यातला प्रश्न संपलेला आहे पण आम्हाला याच्या पुढे जाऊन आम्हाला संपूर्ण समाजाला आरक्षण द्यायचं आहे म्हणून क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून जे देवेंद्रजीचं सरकार असताना देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना जे दिलं गेलेलं होतं ते पुन्हा आम्हाला त्या ठिकाणी टिकवायचं आहे ते पुन्हा आम्हाला त्यातून आरक्षण आम्हाला द्यायचं आहे आणि म्हणून क्युरेटिव्ह पिटिशन कोण असता वेगळा बेंचच्या ठिकाणी बसेल मागच्या वेळेला काही चुक्या झालेल्या आहेत किंवा काही कमी झालेल्या आहेत ते दाखवत आल्या नाही आम्हाला कोर्टामध्ये त्यातून काही कोर्टाचं म्हणजे समज गैरसमज असतील ते आम्हाला पूर्ण करायचे आहेत आणि त्यातून ते आरक्षण आम्हाला सगळ्या समाजासाठी सगळ्या समाजासाठी आम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे दुसरा ऑप्शन मी तुम्हाला सांगितलं की बायको कमिशन आम्ही नेमलेला आहे आज समाज याच्यामध्ये डबेवाले पण आहेत ऊस तोड कामगार पण आहेत घरकाम करणाऱ्या आमच्या महिला पण आहेत मजूर पण आहेत अनेक लोक आहेत जेवढ्या आत्महत्या राज्यामध्ये या ठिकाणी होत आहेत समाजामध्ये निश्चित समाजामध्ये आर्थिकदृष्ट्या शैक्षणिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या मागासला पण आहे पण मागच्या वेळी ते मांडताना सुप्रीम कोर्टामध्ये त्यावेळेस तज्ञ कमी पडले सरकार कमी पडलं मला त्यात वाचण करायचं नाहीये पण मला वाटतं की यावेळेला आम्हाला हे सगळं दाखवून द्यायचं आहे आणि म्हणून आम्ही मागास वर्गाची स्थापना केलेली आहे मिले मैंने बार बार ये कहा टेक्निकल इशू है ऐसे तो तरीके तो की सरकार ने चार लाइन लिख के दे, दे, दे दिया की चलो आपको आरक्षण दे दिया वो मिल गया ऐसे होने वाला है क्या तीस चालीस साल से क्यों इसके ऊपर हम लोग कोर्ट में झगड़ते थे जो हाई कोर्ट सुप्रीम कोर्ट बार बार सब लोग इतनी बड़ी टीम हमने खड़ी कर दी थी बहुत लोग आए गए लेकिन हाथ में कुछ नहीं तो हम यही चाहते हैं कि अभी टेक्निकल दृष्टि से सभी से पूरा करके इस बात को हमें तो आरक्षण तो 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 देना है पंद्रह तो दिन बीस दिन का सवाल नहीं है इसके लिए तो तीस चालीस साल से झगड़े रहे सब लोग समाज झगड़ रहा है लेकिन हाथ में कुछ आया नहीं था अभी मुझे ऐसे लगता है की सरकार बहुत इस विषय पर गंभीर है लास्ट टाइम भी देवेंद्र जी ने भी गंभीरता से इसको दिया गया था दिया था बैड लक अभी बार बार मुझे वो दोहाना पड़ रहा है कि हमें वो मिला नहीं हम लोग टिका नहीं सके हमारी सरकार उस वक्त की ठीक है छोड़ दो लेकिन अभी हमको परमानेंट आरक्षण देना है परमानेंट इसमें सुप्रीम कोर्ट हो हाई कोर्ट हो इसमें कोई नकारेगा नहीं इसलिए थोड़ी स, थोड़ी देर या थोड़ा समय लगा भी तो भी चलेगा लेकिन हमको ये परमानेंट देना है इसलिए थोड़ी समय की मांग हम वापस कर रहे मामला चल रहा हूँ वो बार बार ओबीसी के मामले को उठा रहे हैं ठीक है ओबीसी की मांग है ओबीसी का मामला है तो ओबीसी है ओबीसी के नेतृत्व कई सालों से कर रहे हैं उनके ओबीसी के नेता है वो उनकी बात रखेंगे कहेंगे लेकिन मुझे ऐसे लगता है कि बहुत टूटेगा इतना भी नहीं छूटता दोनों तरफ से मैं बोल रहा हूँ बात से बात बढ़ती है फिर जो आजकल जो बातें हो रही है उसका भी समर्थन हम भी नहीं करेंगे कोई नहीं कर रहा है लेकिन मैंने जरंगी पार्टी से भी कहा है भूबोल साहब से भी हम कहेंगे भाई आप समाज को आरक्षण देना है हमने ये भी बार बार कहा है कि ओबीसी के आरक्षण को धटकाने लगते हुए ओबीसी का कोई आरक्षण देखो शिंदे साहब ने भी ये कहा है इसमें देवेंद्र जी ने भी बार बार ये कहा है और अजीत दादा ने भी कहा है कि आगुरी से आरक्षण को हम कोई धक्का नहीं पहुंचाते हुए तो भी समाज हमारा मराठा समाज है उनको हम आरक्षण देंगे तो इसलिए मुझे ऐसा लगता है कि सबसे संयम रखना चाहिए हम लोग पब्लिक में जाके बात रखेंगे कुछ सुल्टा बोलेंगे उसमें से और तनाव निर्माण हो रहा है तो समाज में भी तनाव निर्माण हो आपसी कोई हो हम ये नहीं चाहते हम से भी झगडा होते शेवटचा प्रश्न ओबीसी आरक्षणाला आरक्षण हे दोन्ही वेगवेगळ्या भूमिका नाही आमची ही भूमिकाच नाहीये की ओबीसीचं आरक्षण काढावं आणि त्यांची मला वाटत तीच भूमिका आहे की ओबीसीचं आरक्षण काढा आणि आम्हाला द्या ते त्यांची भूमिका असेल पण आम्हाला त्यांना जे द्यायचं आहे ते त्यांच्या पक्षात पाडायचं आहे टाकायचं आहे पण आम्हाला ओबीसीला धक्का हे आरक्षण द्यायचं आहे